प्रसिद्ध कामगार नेते दिलीप दादा जगताप यांनी 6 मार्च रोजी खालापूर तालुक्यामधील सर्व पत्रकारांना एकत्रित आमंत्रित करून पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. या पत्रकार परिषदेच्या मागचा उद्दिष्ट असा होता की महाराष्ट्रामध्ये सध्या सत्ताधारी पक्षाचे आमदार हे निवडून आल्यानंतर कामगार युनियनमध्ये अनेक फेरबदल करत आहेत व कामगारांवरती तसेच कारखानदारांवरती आपली मर्जी लादत आहेत आणि त्यामुळे कारखानदार व कामगार हे आता पछाडले गेले आहेत आणि त्यामुळे कारखानदार आता महाराष्ट्रातले उद्योग जे आहेत ते महाराष्ट्राच्या बाहेर घेऊन चालले आहेत आणि त्यामुळे आता बेरोजगारी जी आहे ती वाढत आहे. ह्या प्रश्नांना कुठेतरी वाचा फोडावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं.
ते आमच्या युनियनचं काम बघायचे, म्हणजे काय अडलं नडलं तर. त्यांच्यानंतर आता जे आमदार आले, माझी 10-12 युनिट नवीन आमदार आले ते तिकडे गेले. कामगाराच्या ह्याच्यात काही फरक पडलेला नाही, पण ती स्टाईल झाले. नवीन आमदार निवडून आले मग त्या साहेबांच्या पाठी युनियन बदलायची, हे काय एका रात्रीचं काम असतं काय? अरे कशाला येतो, चांगलं चाललं आहे ना, ते आले तरी ते पैसेच देणार, मी आलो तरी पैसेच देणार ना. पण हल्ली ती स्टाईल झाली, आमदार त्या भागातले बदलले की कामगार बदलतात, त्यामुळे चाललं आहे. आजच्या पत्रकार परिषद भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वतीनं मी पत्रकार परिषद घेतले. ह्या भागात गेली 30 वर्ष मी निरनिराळ्या कंपन्यांमध्ये आमचं महासंघ काम करत असतो, परंतु आत्ता सध्याची परिस्थिती इंडस्ट्रीची चारी बाजूनी एकदम नाजूक झालेली आहे. त्याची अनेक कारणं आहेत. एक तर इथला कामगार काम करत नाही, कामावर जात नाही. इथल्या राजकीय डायरेक्ट लोकप्रतिनिधींचं मी म्हणणार नाही, परंतु त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या नावावर मालकाला धमकवत असतात, काम करू देत नाही, त्यांना संरक्षण नाही, आम्हाला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, कॉन्ट्रॅक्टच्या नावाखाली धमकी द्यायची, कामगारांना अडवायचं, कामगारांना कामावर जाऊ द्यायचं नाही, अशा विविध कारणाने मी मालकांचं प्रतिनिधित्व नाही करत, परंतु आम्ही जेव्हा मालकांच्या समोर बसतो ॲग्रीमेंटसाठी कामगारांचे विषय घेऊन, तेव्हा मालक आता वेगळ्या म्हणजे त्यांच्या समस्या सांगू लागल्या, तर मग अशा वेळी त्यांच्या पाठीशी कोण राहणार? त्यांना राजाश्रय नाही मिळाला किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना नाही आश्रय दिला. माझ्यासारखा ट्रेड युनियन वाढली पाहिजे, इथला कामगार जगला पाहिजे, कंपनी राहिली पाहिजे, अशा विचारांच्या माणसांनी जर त्यांना साथ नाही दिली तर मग देणार कोण? या उद्देशाने मी आज आपल्यासमोर आलो आहे की इथली इंडस्ट्री बाहेर जाण्यापेक्षा त्याला सगळ्यांनी मिळून इथे कशी राहील याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. याच्यात खरा मोठा वाटा लोकप्रतिनिधींचा आहे, परंतु लोकप्रतिनिधींचं तिकडे लक्ष नाही असं माझं स्पष्ट मत आहे. मग ही जबाबदारी कोणाची? तर लोकशाहीचा चौथा खांब आहे, स्तंभ आहे, म्हणजे पत्रकार आहेत. आम्ही आमच्यासारखे वैचारिक बांधिलकी स्वीकारणारी जी माणसं आहेत ट्रेड युनियनमधली, यांनी सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातली इंडस्ट्री आज मी खोपोली खालापूरबद्दल बोलतो आहे. ही इंडस्ट्री हळूहळू कमी होण्याची शक्यता आहे. त्याला कारण अंतस्थ हे राजकारण आहे. तेव्हा सगळ्यांनी मिळून ही इंडस्ट्री कशी वाचेल, वाचवता येईल ह्याच्यासाठी एक सामुदायिक प्रयत्न करावेत, आपल्या माध्यमातून ते नेत्यांपर्यंत, लोकांपर्यंत पोचावेत, म्हणून आजची पत्रकार परिषद मी घेतलेली आहे. आपण या पत्रकार मोठा प्रतिसाद दिलात त्याबद्दल मी आपला सतशः ऋणी आहे, आभारी आहे. ते पहिला प्रश्न आहे की आम्हाला काम मिळत नाही अशी बोंबाबोंब असते, परंतु ज्या भूमिपुत्रांना इथे काम दिलं जातं ते भूमिपुत्र व्यवस्थित काम करत नाही, रेग्युलर कामावर जात नाही, ही तिथल्या व्यवस्थापनाची मुख्य तक्रार आहे. बाहेरची लोकं ठेवली परप्रांतातली तरी यांची तक्रार आहे. मग आपण काम करायचं नाही, बाहेरच्या माणसांनी येऊ द्यायचं नाही, मग हा उद्योग कसा चालणार याचा विचार करण्याची आता वेळ आली. म्हणून मी माझ्या भूमिपुत्रांना सांगेन की बाबा महिन्याचे 26 दिवस 25 दिवस आहेत, प्रामाणिकपणे काम करा, कारण तुम्ही काम नाही केलं तर कुठचाही मालक आपल्याला पैसे देऊ शकणार नाही किंवा ती कंपनी जगणार नाही. आता प्रत्येक कामगाराचं म्हणणं असतं की आम्हाला परमनन्सी हा तुमचा अधिकार आहे, पण त्याच्यासाठी तुम्ही व्यवस्थित पहिलं काम केलं पाहिजे. त्या कामावर, त्या कामापासून जर व्यवस्थापनाला फायदा झाला तर नक्कीच तो विचार करेल. मी मात्र आमची युनियन प्रत्येक ठिकाणी दरवर्षी थोडे थोडे कामगार परमनंट करण्याचा आमचा एक नियम असतो, पण तो एकदम मालकाच्या डोक्यावर आम्ही कधी बसत नाही. पण थोडे आज या वर्षी 10, पुढच्या वर्षी 10 असे करत करत आम्ही बऱ्याच ठिकाणी.